काल दुपारी अचानक स्टार प्रवाहाच्या स्टुडिओमध्ये एक अशी घटना घडली जिने संपूर्ण महाराष्ट्राला मोठा धक्का दिला. ठरलं तर मग या मालिकेतील सुपरस्टार अभिनेत्री सायली म्हणजेच आपली लाडकी जुई गडकरी, तिच्यासोबत घडला एक अत्यंत धक्कादायक प्रसंग. शूटिंग सुरू होती, ती हसत होती, पूर्ण जीव ओतून ऍक्टिंग करत होती. लाखो प्रेक्षकांचं ओझं तिच्यावर होतं. कालचा सीन खूप भावनिक होता, संवाद जड होते, पण कोणालाच कल्पना नव्हती की कालचा हा भावनिक क्षण तिच्यासाठी अखेरचा सीन ठरू शकतो. कॅमेरा ऑन झाल्या, लाईट्स लागल्या, दिग्दर्शकानं ऍक्शन दिली. सायलीच्या डोळ्यातून खरंच अश्रू येत होते, पण हे अश्रू भूमिकेचे नव्हते, हे तिच्या शरीरातील वेदनांचे संकेत होते. सीन संपताच सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, पण त्या क्षणी सायली अचानक खाली कोसळली. सेटवर गोंधळ उडाला. तात्काळ ॲम्ब्युलन्स आली. दवाखान्यात नेल्यानंतर मध्यरात्री डॉक्टरांनी जे सांगितलं ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला मोठा हादरा बसला. मग आता प्रश्न हा आहे, सायली पुन्हा उभी राहणार का? सायलीला नेमकं काय झाले? ती पुन्हा ऍक्टिंग करू शकणार का? ही मालिका सुरू राहणार का? शूटिंगला येण्याआधी सायलीच्या बरोबर नेमकं असं काय झालं होतं? सायलीचा तो शेवटचा सीन ठरणार का? सायली पुढे ऍक्टिंग करणार का? ठरलं तर मग ही महाराष्ट्रातली लोकप्रिय मालिका सुरू राहणार का? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. कालचा दिवस हा नेहमीसारखाच उजाडला होता, पण कोणालाच कल्पना नव्हती की हा दिवस सायलीसाठी आयुष्य बदलून टाकणारा ठरणार आहे. सकाळपासूनच स्टार प्रवाहाच्या स्टुडिओमध्ये गडबड होती. शूटिंग वेळेआधी सगळे कलाकार उपस्थित होते. सायली म्हणजे जुई गडकरी नेहमीप्रमाणे हसत सेटवर आली होती. मेकअप व्हॅनमध्ये बसून ती आजच्या सीनची तयारी करत होती. आजचा सीन खूप भावनिक होता, संवाद जड होते. सायलीने सकाळी घरी नाश्ता नीट केला नव्हता. थोडीशी अशक्त वाटत असतानाही तिने कोणाला काहीच सांगितलं नाही, कारण की तिच्यासाठी प्रेक्षकांच्या अपेक्षा नेहमीच महत्वाच्या होत्या. कॅमेरा ऑन झाल्या, लाईट्स लागल्या, दिग्दर्शकाने ऍक्शन दिली. सायलीने आपल्या भूमिकेत पूर्ण जीव ओतला. तिच्या डोळ्यातून खरंच अश्रू येत होते. सेटवर शांतता पसरली. सीन संपताच सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या, पण त्या क्षणी सायली थोडीशी डगमगली आणि अचानक खाली कोसळली. क्षणार्धात सेटवर गोंधळ उडाला. सगळे धावत तिकडे येऊ लागले. मेकअप आर्टिस्टनं तिला हाक मारली, पण तिची शुद्ध हरपली होती. तिचा श्वास वेगानं सुरू होता, चेहरा पांढरा फटक पडला होता. तात्काळ शूटिंग थांबवलं, डॉक्टरांना फोन गेला. काही मिनिटात अँब्युलन्स स्टुडिओ दाखल झाली. सायलीला स्ट्रेचरवर ठेवून बाहेर नेताना तिचे डोळे अर्धवट उघडे होते, पण तिला काहीच भान नव्हतं. तिच्या सहकलाकारांच्या डोळ्यात भीती होती. सगळ्यांचे हात थरथरत होते. सायलीला जवळच्या मोठ्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. इमर्जन्सी वॉर्डमध्ये डॉक्टरांची टीम तयार होती. प्राथमिक तपासणी करतानाच तिचा रक्तदाब कमी झाल्याचं लक्षात आलं. थोड्या वेळात बातमी पसरली, सायलीला सेटवर चक्कर आली असून ती गंभीर स्थितीत रुग्णालयात दाखल झाली. सोशल मीडियावर चाहत्यांची गर्दी वाढली. सारखी प्रार्थना सुरू होती, सायलीच्या कुटुंबियांना कळवण्यात आलं. तिचे आई वडील घाबरलेल्या अवस्थेत दवाखान्यात पोहोचले. आई तिला पाहताच अश्रूंनी गहिवरली. बाबांनी मात्र स्वतःला सावरत डॉक्टरांना प्रश्नावर प्रश्न विचारायला सुरुवात केली. डॉक्टरांनी काही ठोस सांगितलं नाही, परंतु तिची प्रकृती बिघडली असल्याचं स्पष्ट केलं. ICU मध्ये सायलीला हलवण्यात आलं होतं. यंत्रावर तिचा श्वास सुरू होता. प्रेक्षकांसाठी जगणारी ती अभिनेत्री आता मृत्यूशी झुंज देत होती. पण तिच्या शरीराने अचानक का दगा दिला? सेटवर येण्यापूर्वी तिच्या मागे काय घडलं होतं? काय गुपित याच्या मागे घडलं होतं? आता पुढे काय होणार होतं? डॉक्टर पुढे काय सांगणार होते की ज्यामुळे महाराष्ट्राला दुसरा सगळ्यात मोठा धक्का बसणार होता? बाहेर बसलेले सहकलाकार सुन्न झाले होते. तिच्या चेहऱ्यावर हा विचार करून सगळ्यांचा काळजाचा ठोका चुकला होता. संपूर्ण शूटिंग युनिट शांत झालं होतं. कुणाच्याही तोंडातून शब्द निघत नव्हता. फक्त यंत्रांचा आवाज आणि बाहेरच्या त्यांची प्रार्थना सुरू. त्या रात्री सगळे एकाच प्रश्नाने अस्वस्थ होते. सायली आता उठणार का? सायली पुन्हा उभी राहणार का? मालिका सुरू राहणार का? हा प्रश्न सगळ्यांच्या मनात घोळत राहिला. सायली ICU मध्ये झुंज देत होती. ICU बाहेर ती रात्र काळजाला चिरणारी होती. मशीनचा प्रत्येक आवाज सायलीच्या जवळच्या काळजावर घाव घालत होता. डॉक्टर ये जा करत होते, नर्स बाहेर ये जा करत होते. सगळेजण विचारत होते, पण कुणीच उत्तर देत नव्हतं. तिच्या आईवडिलांच्या ओठावर सतत तिच्या नावाचा जप चालू होता. बाबा मात्र आतून पूर्णतः ढासळले होते, पण चेहऱ्यावर कणखरपणा ठेवण्याचा प्रयत्न करत होते. तिचे सहकलाकार, मेकअप आर्टिस्ट, सगळे स्पॉट बॉय सगळे तिथे जमा झाले होते. रुग्णालयामध्ये येऊन तिची विचारपूस करत होते. कुणाचे डोळे पाणवले होते, तर कुणी देवाचं नाव घेत घाबरत बसले होते. सगळ्यांना एकच प्रश्न पडला होता. त्या रात्री सगळे एका प्रश्नाने अस्वस्थ होते की आता सायली पुढे उभी राहणार का? नेमकं काय सांगणार? नेमकं हिला कोणता आजार झालाय? काय झालंय? त्याच्यामुळे सायली ICU मध्ये डायरेक्ट गेली आणि अखेर मध्यरात्री रात्री 12च्या दरम्यान डॉक्टर बाहेर आले आणि डॉक्टरांनी जो खुलासा केला तो ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. डॉक्टरांनी जे सांगितलं त्याचं कारण नंतर उघड झालं. ते कारण ऐकून आई वडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. सुरुवातीला डॉक्टर बाहेर आले. डॉक्टर हळूहळू बाहेर येत होते. तेवढ्यात त्यांना चाहत्यांनी आणि तिथल्या शूटिंग क्रूनी त्या ठिकाणी गराडा घातला. डॉक्टर बाहेर आले. त्यांनी सांगितलं, सायलीच्या मेंदूवर ताण आला आहे. तिची प्रकृती सध्या स्थिर नाहीये. पुढचे 24 तास अत्यंत महत्वाचे आहे. हे ऐकताच तिच्या आईला चक्कर आली. तिच्या आईला खुर्चीवर बसावं लागलं. संपूर्ण वातावरण गैरून आलं. सायली ICU मध्ये निश्चल पडली होती. डोळे मिटले होते. हातात सलाईन, डोळ्यावर पट्टी, श्वासासाठी मशीन. तिच्या प्रत्येक श्वासावर सगळ्यांचं आयुष्य अडकलं होतं. पहाटे तिच्या शरीरात हलकीशी हालचाल झाली. मॉनिटरवर बदल दिसू लागले. डॉक्टर धावत आले. तपासणी झाली. डॉक्टरांनी औषधाचा डोस वाढवला गेला. तास तासन तास जात होते. वेळ थांबल्यासारखी वाटत होती. सकाळी 7च्या सुमारास तिच्या हृदयाचे ठोके अचानक वेगानं वाढले आणि तिथे महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसला. सगळ्यांची धडधड वाढली. डॉक्टरांनी पुन्हा प्रयत्न सुरू केले. बाहेर थांबलेल्यांचे श्वास रोखले गेले. आईने देवासमोर नवस ठेवला. बाबानं डोळे मिटून देखील देवाकडे भाकणूक केली. काही मिनिटांनंतर डॉक्टर बाहेर आले आणि आता ते म्हणाले, की आता धोका टळला जरी असला तरी अजून काही सांगता येत नाही. या शब्दाने एका बाजूला आशा होती तर दुसऱ्या बाजूला भीती देखील निर्माण झाली होती. सायली अजूनही जिवंत होती, ती अजूनही लढत होती. दुपारच्या वेळेस तिच्या बोटाने हलकेच हलली. नर्सने पाहताच डॉक्टरांना बोलवलं. डॉक्टरांनी तपासणी करताना सांगितलं की आता तिला थोडी शुद्ध येण्याची शक्यता आहे, पण तिला अजून पूर्ण शुद्ध आलं नव्हती. संपूर्ण रुग्णालयात बातमी पोहोचली. बाहेर चाहत्यांनी देवाकडे अजून जोरात साकडं घातलं. संध्याकाळपर्यंत सायलीची प्रक्रिया स्थिर झाली होती. आता सायली जवळपास स्थिर झाली होती, पण ती अजूनही शुद्धीवर आली नव्हती. पण हे नेमकं का झालं? अतिशय मेहनती, चाहत्यांच्यावर प्रेम करणारी, जबरदस्त ॲक्टिंग करणारी, संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या ॲक्टिंगने वेड लावणारी सायलीला नेमकं असं काय झालं होतं? तिने नेमकं शूटिंगच्या आधी नेमकं काय केलं होतं? हा प्रश्न आता अनुत्तरित होता. डॉक्टर आता पुढे सांगणार होते नेमकं काय झालं होतं. डॉक्टरांनी मग सकाळी पुन्हा एकदा तपासणी केली. तपासणीमध्ये जे रिपोर्ट आले ते रिपोर्ट बदलले होते. आता ते रिपोर्ट का बदलले हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होता, कारण की काही बाबतीमध्ये सुधारणा दिसत होती, पण काही बाबतीमध्ये अजूनही धोका कायम होता. डॉक्टरांनी सांगितलं की सायलीच्या शरीरावर अचानक ताण आला होता. तो ताण डायरेक्ट मेंदूमध्ये गेला आणि तिच्या मेंदूवर परिणाम झाला आणि त्यामुळे आता ती शुद्धीवर येईल की नाही ही खात्री देता येत नाही. आणि असं म्हणल्यानंतर आई वडिलांच्या देखील पायाखालची जमीन सरकली होती. आता काय करावं, आता काही समजत नव्हतं. अखेर काही तास गेले आणि काही तास गेल्यानंतर अक्षरशः सायलीच्या होटावर हलकीशी हालचाल जाणवली. जणू ती काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या आईने तिचा हात हातात घेतला होता, वडील पाहत होते आणि अधिक डॉक्टर देखील चकित झाले की अचानक तिची प्रकृतीमध्ये अजून पूर्णतः ती स्थिर व्हायला लागली होती. आणि अखेर तिला आज दुपारी त्या ठिकाणी सामान्य वॉर्डामध्ये हलवण्यात आलं. तिला हलकीशी शुद्ध आली होती. अगदी 24 तासाच्या आत सायली पूर्ववत झाली होती, पण डॉक्टरांनी तिला बरेच दिवस आराम करण्याचा देखील सल्ला दिला होता. कामाचा ताण, ॲक्टिंगचा ताण, वेळेवर नाश्ता न करणं, रात्री वेळेवर झोप न घेणं, अशा प्रकारच्या गोष्टीमुळे मेंदूवर ताण येतो, अचानक बीपी वाढतो, रक्तातील साखरेचं प्रमाण अचानक कमी होतं आणि त्यामुळे चक्कर येते, असं कारण डॉक्टरांनी सांगितलं. आता ही घटना ऐकून तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच घटनांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.